वाटी दही घ्यायचं आहे, त्याच्या निम्मं पाणी टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर 1 चमचा शेंगदाण्याचं कूट, थोडंसं मीठ, अर्धा चमचा साखर टाकून मिक्स करायचं आहे. फोडणीसाठी अर्धा चमचा तेल, अर्धा चमचा जिरे आणि हिरवी मिरची टाकून अशा प्रकारे तडका द्यायचा आहे. त्याच्यानंतर 1 कप भगर आणि अर्धा कप साबुदाणा मी इथं 7 ते 8 तास भिजायला ठेवलं होतं. जेवढं भगर घेतात त्याच्या निम्मं साबुदाणा घ्यायचं आहे आणि त्याच्यामधलं पाणी काढून अशा प्रकारे एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. त्याच्यामध्ये टाकूया 3 चमचे दही. तर 3 चमचे दह्याचा वापर केलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकूया, सोडा अर्धा चमचा टाकून अशा प्रकारे हे पीठ बनवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी इथं एकदम कडकडीत तवा गरम केलेला आहे, पाणी टाकून पुसायचं आहे आणि 2 चमचे बॅटर टाकून हलक्या हाताने याला थोडंसं पसरवायचं आहे. थोडंसं सुकलं की तेल टाकायचं आहे आणि हे दोन्ही साईडने भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला उपवासाचा डोसा आणि चटणी तयार आहे. याचा फुल video तुम्हाला माझ्या चॅनलवरती मिळून जाईल. साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेक.